सांगोला तालुक्यावर आले आणि हा धोका आहे. स्वर्गीय गणपतरावजी देशमुख पंच्याहत्तर वर्ष आणि शहाजी बापू पाटील एकावन्न वर्ष, दोघांनी या तालुक्याचा स्वाभिमान जीवन ठेवलं. आमचा साधा सुद्धा माणूस सुद्धा रस्त्यानं ताट मानानं चालत होता. हे आमचं राजकारण. आणि आज राजकारणानं वेगळं वळण घेतलं. हेलिकॉप्टरने येतं, धाड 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 मिलिटरीच्या माणसासारखं चालत सुटायचं, दाब द्यायचा, धाड धपाशा धापा चाललंय काही नेमकं. निवडणुका लढवाय आलाय का तुम्ही? गुंडगिरी दादागिरी आमच्यावर करा फिरायला आलाय का? तुमच्या माझी आई शपथ आहे तुमच्या आईची. उमेदवार तालुक्यातला मिटिंग घेऊन बाबासाहेब देशमुखांनी बनकर आबा जाहीर केला का? मी आनंदामाने जाहीर केला होता. तुम्ही सांगा खरं बोल. उमेदवार केला सगळ्या पक्षानं मिटिंग घेतली. शेतकरी पक्ष स्वतंत्र लढाई खेळणार आणि आमचा तुम्ही एकटा बनकर आबा उमेदवार. जया भाऊ नाव मला ठीक आहे. पन्नास वेळा गावात आला, माझ्या ऑफिस पुन्हा जाताय, भुयारातनं गाडी माग माग वाजत जाते ती पती असलेल्या त्या बाळासाहेब एरडिया बघण्या जाते. आमच्या ऑफिस मध्ये पोराच्या मिळाला असा तुम्हाला मग मग चौदा जेवण करायचं तिकडे का पळत. ही लढाई मी जास्त बोलत नाही. या शहरासाठी माझ्या हट्टापोटी साहेबांनी दोनशे कोटी रुपये दिले. त्या दोनशे कोटी रुपयाची जर तुम्हाला काय दयामाया दाखवायची असेल, काय हे आपल्याला साहेबांनी दिलेलं त्याचं काय खेळायचं असेल, धनुष्यबाण हे चिन्ह आहे. मला दीपक आबा सावंत पाटील बा आईचं बापाचं नाव घेऊन पन्नास वर्ष गुलाबजामुन बासुंदी खाताना इथपर्यंत आता जरा वाळलं जरा भेटायला लागलं का सावलीला जायासाठी सगळा स्वाभिमान घाण देऊन आजारी सलाईन लावून सुद्धा गडी पोळं सुलतान बाळासाहेब एरड्या बंगल्यावर बसले. काय आमदार, काय दीपक आबा. तर दुसऱ्या बाजूला ज्यांना निवडून दिलं जयकुमार गोरे, मला माहित होत तुम्ही आता बिता उघडं पडलं म्हणाल इतका बारका शहाजी बापू नाही. तुमच्या रकमा पक्षाला पोचल्या, ती जवळ्याला कशा गेल्या, टायमिंग माणसाची नावं मला विचार.
बसलो होतो. निवडणुकीआधी मला माहिती होतं भाजपनं माझं कपाट बोललेलं आहे, म्हणजे मी शांत राहिलो, काय बोललो नाही, टीका केली नाही. फडणवीस साहेब आवर्जून सांगतो, मी भाजपवर आरोप केला नाही, पण भाजपने तर मदत शेका पक्षाला केली, तालुक्याला माहित होत, तरी आम्ही सहन केलं, कारण मित्र पक्ष आपला. आणि आज जुळवायचं सोडून तोडायचं कशासाठी तोडलं? काय गुन्हा होता? प्रशांत परेकांची आमदारकी करायसाठी रात्रंदिवस भावा दोघं तीन महिने झोपलो नाही आम्ही. रणजित निंबाळकर निवडून आले पाहिजे म्हणून या उत्तर मी नवरा तुझं पाय धरली माझ्या दोस्ता पोरगा म्हणून एवढ्या वेळ ऐकून आयुष्यात काय ऐकू नको. एक लाख मतांनी माळशिरस निंबाळकरला लीड घालवलं. ह्यांचा शक्ती चांगला मोडला, नागपूरला घेऊन गेलो. हे फडणवीस साहेबांचं ऐकलं नाही. दीड वर्ष त्या बागल्यात मी चार प्यायला गेलो नाही. एवढा प्रामाणिकपणा भाजपशी माझा असताना कशासाठी माझ्यावर मला निवडणूक भीती नाही, लढला नाही. रक्त बसले घराणे काय माझी प्रभू लढला, लढला, पाकिस्तान दिल्लीत झालं तरी त्यानं सुद्धा सांगितलं की माझ्या हातातल्या साकळ्या सुद्धा तुझ्या हाती खोड्यापेक्षा दमदार देखण्या दिसत्या. त्या संभाजी महाराज त्याच्या रक्तातली अवलाद आहे. नर म्हटलं तरी माग बघणार नाही. तो स्वामी बात मेलो तर एवढं सांगतो, ही लढाई स्वामी ही लढाई तुमची माझी, ही लढाई जपण्यासाठी प्रेम दिलं तसं समाजाच्या अस्मितेसाठी सांगोला तालुक्यासाठी भरपूर दिलेला आहे. त्यांच्या अस्मितेला जपण्यासाठी शबानाला बारा. आणि हे जे बसले मला माहित आहे, त्यांना मी सगळे कपाट्या बोलले, काम झाले. आता रात्री बसल्या ते दोन हप्ते काढायचं म्हणजे सगळा सांगोल आलो का? सुभद्रे पंचपक्वान सोडून श्रीकृष्णानं द्रौपदीची भाजी भाकरी खाल्ली. अरे एवढ्या तुझं आमच्या दिशाची थाळी झोपवल माझी जनता आणि आनंद पाटीलच्या झोपडीतली भाजी भाकरी खाई, एवढं ते खात्रीने सांगतो. पण सांगोला तालुका विकास तुमच्या आणि लाईन नुसती पैशाची आली नाही आमच्या सभेला, पण भाजराव आमच्या आमचं मनघाटा एवढे देणार काय पुन्हा जाऊ का मला मला नाही मला मला घाबरतो आणि कुठली जाती माकडा आलं की मला दाखवतो. एक लय अवघड आहे. दीपक आबाने बोलून घेऊ ना, लय अवघड आहे, माझं लय अवघड झालं. आणि तुम्ही तुमच्या पाया पडतो, पाच सहा जागा घ्या आणि होय म्हणा. साहेब नाही म्हणू कुठं जावं लागेल. कशाला मला वाटतं तुम्ही फडणवीसांना साहेबांना भेटू. मी तुम्हाला उपनगराध्यक्ष आणि सात आठ जागा द्यायला होतो. बाळू केदार मला द्यायला लागले. मग का तुम्ही त्या तालुक्याच्या राजाला सुद्धा भेटू लागला, काही कळतं का नाही? अहो, राजा होता राजा. राजा सांगतो सभाधी पूजा अधिकार त्यांनी आता समाधीची पूजा करायचा आपला अधिकार आहे. आजपासून सांगतो तुम्हाला, आनंदामध्ये शेतकऱ्याच्या भाई भेटतो सभा आणि कारण आबासाहेबाचं आयुष्यात मिळवलं, नातवानं सगळं घालवलं. कसला बाळ जन्माला आणला, कसला पाळणा गायला होता ह्याच्या पाळण्याला. तो बोलत नाही, वेळ कमी आहे. पुन्हा क्रिकेट मैदान शेवटचं आहे. शेवटची सभा ही खरं मैदान. काळजी करू नका, दबा फक्त साहेबांना भरभरून आशीर्वाद द्या एवढी विनंती करतो. माझे दोन शब्द.